चला तर आज बनवूया मस्त असा जाळीदार मऊ मऊ रवा ढोकळा, जो की झटपट तयार होतो आणि घरच्या साहित्यापासून आणि कुठल्याही पार्टीसाठी तुम्ही करू शकता किंवा मग आता हळदी कुंकू आहे तर हळदी कुंकूमध्ये तुम्ही हे नाश्त्याला नक्की ठेवू शकता. त्यासाठी ते जे आहे दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने वन फोर कप वाटी जे आहे फ्रेश दही घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी असं दही घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा दही घेतलं त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालून जे आहे आपल्याला हे दहा पाच ते दहा मिनटं आपण भिजवत ठेवूया. छान एकत्रित करायचं, झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं भिजवत ठेवूया. तोपर्यंत आपण ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे कुठलाही डब्बा घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे केक टीन असेल तर केक टीन घ्या किंवा मग ताट घ्या. त्याला जे आहे थोडंसं तेल घालायचं त्यामध्ये आणि तेलाने छान असं ग्रीस करायचं. म्हणजे काय होतं, आपला जो ढोकळा आहे तो व्यवस्थित निघून येतो, कुठेही चिकटत नाही किंवा मग तुटण्याची शक्यता नसते. तोपर्यंत इकडे कढईसुद्धा प्रीहीट करायला ठेवूया. कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलं, अशा प्रकारे रिंग घातली आणि झाकण ठेवून आपण तोपर्यंत प्रीहीट करून घेऊया. त्यानंतर इकडे जे आहे गरा छान प्रकारे फुगून आलेला होता, छान प्रकारे भिजलेला होता. आता इथून पुढची जी प्रक्रिया आहे आपल्याला थोडीशी फास्ट करायची. तर इथे जे आहे चवीनुसार मीठ घातलं, एक चमचा मीठ घातलं, त्यानंतर दोन चमचे साखर घातली, त्यानंतर जे आहे तीन ते चार चमचे जे आहे रिफाईंड ऑइल घातलेलं आहे आणि छान एकत्रित केलं. आता जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर इथे तुम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्या ठेचून घालू शकता किंवा मग एखादा आल्याचा तुकडा किसून जो आहे तो घातला तरीसुद्धा चालेल. मी आता तसं वरून आपण तडका देणारच आहोत, पण आतमध्ये जरी तिखट हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तेल घातलं अगोदर छान असं मिक्स करूया आणि पाहू शकता पीठ जे आहे किती फ्लफी असं तयार झालेलं आहे. आता इथे जे आहे आपण कुठली बेकिंग पावडर वापरणार नाही आहोत किंवा बेकिंग सोडा नाही वापरणार आहोत, आपण फक्त एक इनोचं सॅशे जे मिळतं ते वापरणार आहोत, जे की फ्रूट सॉल्ट. ते घातलं, त्यावर थोडंसं असं पाणी घालायचं कारण त्याला ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलं. आता जे आहे आपलं इनो जे आहे छान प्रकारे ॲक्टिवेट झालेलं आहे आणि आपल्याला ही जी प्रोसेस आहे किंवा ही जी प्रक्रिया आहे आपल्याला थोडीशी पटापट करायची आहे. म्हणजे काय होतं, इनो जे आहे ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपला जो ढोकळा आहे कढईमध्ये बेक होण्यासाठी गेला पाहिजे. नाहीतर काय होतं, इनो ज्यावेळेस डिॲक्टिवेट होतो ना त्यावेळेस ढोकळा काय होतं फुगत तर नाही पण नुसता असा चपटा होतो आणि मग तो खाण्यालासुद्धा काहीच चवदार लागत नाही. छान प्रकारे एकच डायरेक्शनने पाच मिनटं फिरवून घेतलं आणि केक टीनमध्ये जे आहे बॅटर घालून घेतलं. एक मिनटंभर टॅप टॅप करायचं, एक्स्ट्राची एअर काढून घ्यायची. त्यानंतर इकडे जे आहे कढई प्रीहीट झालेली होती, त्यामध्ये आता ही जी कढई आहे मी लो फ्लेमवर प्रीहीट केल्यामुळं छान प्रकारे पाणी गरम झालेलं आहे, वाफसुद्धा आलेली आहे, फक्त पाणी खळखळ उकळलेलं नाही आहे. तर झाकण देऊया आणि आता गॅसची फ्लेम जी आहे हाय करूया. त्यावर आजूबाजूने एअर जाऊ नये म्हणून मी हा बत्ता नेहमीच ठेवत असते, तुम्ही पाहत असाल. तर या प्रकारे जे आहे बत्ता ठेवला आणि वीस मिनटं छान असं हाय फ्लेमवर बेक करून घेऊया किंवा मग हाय फ्लेमवर शिजवून घेऊया. तर इकडे जे आहे वीस मिनटं झालेले आहे, आपण झाकण काढून पाहूया. आणि हे बघा अशा पद्धतीने छान असा आपला ढोकळा जो आहे फुगून आलेला आहे. सुरी घालून पाहूया. आता रवा जो असतो थोडा चिकट असतो, त्यामुळं थोडासा लागायचा काही म्हणजे थोडं चिकटून येऊ शकतं सुरीला, जास्त आलं तर कच्चा समजायचा. तर इकडे जो आहे आपला ढोकळा झालेला आहे. आता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी तर हवीच, मग चला छान अशी आंबट गोड तिखट चटणी बनवूया. तर इकडे जो आहे पुदिना घेतला. आता जेवढा पुदिना घेतला त्याच्या डबल कोथिंबीर घेतली, दोन मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, दोन चमचे साखर घातली, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा जिरे घालूया आणि अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे. तर इथे जे आहे अर्धा लिंबूचा रस घातलेला आहे आणि थोडंसं जे आहे दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि आता ही चटणी घट्ट करण्यासाठी जे आहे छोटे छोटे ढोकळ्याचे दोन पीसेस मी या ठिकाणी घातलेले आहे आणि छान अशी मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा छान अशी हिरवीगार चटणी जी आहे तयार झालेली आहे. चटणी काढून घेऊया वाटीमध्ये. इकडे केकसुद्धा थंड झालेला होता आणि आता केक जो आहे आपण काढून घेऊया. आता केक जो आहे एकदम इझी पद्धतीने निघून आलेला आहे, कुठे तुटलेला नाही आहे किंवा कुठे क्रॅक नाही आहे किंवा मग केक टिनलासुद्धा चिकटलेला नाही आहे. आता केक आपला जो ढोकळा आहे निघून आलेला आहे, तर त्याला कटिंगसुद्धा करून घेऊया, कारण ढोकळा छान पद्धतीने थंड झालेला आहे. खूप थंड नाही, थोडासा कोमटच आहे, पण छान पद्धतीने झालेला आहे. तर इकडे जे आहे अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतली आणि हे बघा किती स्पॉन्जी फ्लफी, म्हणजे हात लावताच तुटतोय असं ढोकळा आपला तयार झालेला आहे. त्यावर अगोदर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, कारण मी तडक्यामध्ये कोथिंबीर नाही घालत. तडक्यामध्ये कोथिंबीर घातली की काळसर अशी कोथिंबीर होते, त्यामुळे मी काय करते अगोदर ढोकळ्यावर कोथिंबीर घालून घेते आणि मग तडका टाकते. तर इकडे एक पळी तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा मिरच्याचे काप आणि छान पद्धतीने दोन मिनटं तळून घेतले आणि मस्त असा गरम गरम तडका जो आहे आपल्या ढोकळ्यावर घालूया आणि अशा पद्धतीने ढोकळा तयार आहे. आता हळदी कुंकूसाठी तुम्ही असं ढोकळा या पद्धतीचा नक्की बनवू शकता आणि तुमच्या मैत्रिणींना खुश करू शकता. चला तर मग ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि ढोकळा एन्जॉय करा, मऊ जाळीदार लुसलुशीत आणि खाताना न दाटणारा असा ढोकळा.